नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण पाहू शकतात कशा पद्धतीने हे आता चराटा फाटा येथील ठिकाण आहे. पुढे काही भराव टाकण्याचा राहिलेला आहे, ते आपण पाहायला जाणार आहोत. फार युद्ध पातळीवर काम चालू आहे. हा चराटा फाटा येथील ब्रिज आहे, जो चुकीचा बांधण्यात आला होता. कैसे महसूस कर रहे हो फिर आप? बीड को रेल आज बहुत जल्द आने वाली है.
बहुत सुकून लग रहा है कि ट्रेन आके खड़ी हुई है पटरी लेकर. हमारे बीड़ के पास 5 किलोमीटर पर. अरे लारा सर अभी और मुझे मिले इस बारी को भी, तो मैं बोला उनको वीडियो बना लो मेरा और एक एक बार. बच्चों के साथ आया हुआ हूँ मैं चराटा फाटे पे.
लहान लहान मुलं पण आलेली आहेत.
पटरी का काम चालू है, एक दो दिन में हो जाएगा ये यहाँ का चराटे पे का काम और रेल पटरी लेके आगे आएंगी फिर बीड़ की
नवीन रुळ जे घेऊन, अखंड रुळ जी घेऊन आलेली गाडी आहे, ती मागे थांबलेली आहे आणि ती लवकरच इथलं जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा ही इकडे पण येईल आणि बीड रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचेल. नंतर हे रुळं काढली जातील, ही रुळं काढली जातील आणि नवीन रुळं अंतरली जातील जे अखंड असतील. आमचे मित्र भेटले होते, त्यांचे काही प्रतिक्रिया घेतल्या, तेही आनंदात आहे की बीडवासियांचं जे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. पुढे सुद्धा काम चालू आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि इथून केवळ 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावरच बीडचं रेल्वे स्टेशन आहे.
वहाँ तक पूरी पटरी बिठा दी है.
आणि पुढं जवळपास एक 600-700 मीटरचं काम राहिलेलं असेल मध्ये, तेही लवकर पूर्ण करण्यात येईल, जेणेकरून ती मागची गाडी जी आहे ती इकडे येण्यास मदत होईल. बीड जिल्ह्यावासियांना आता फक्त प्रतीक्षा आहे की बीडवरनं मुंबई किंवा बीडवरनं नगरच्या माध्यमातून दिल्ली या गाड्यांना मान्यता मिळावी ही अपेक्षा असेल बीडवासियांची आणि व्यापारालाही चालना मिळण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, चांगला वाटला असेल तर कमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.